प्रश्न 1. महादेव बाबावर आदिशक्तीचा रक्ताचा थेंब टाकण्याची योजना इतकी धोकादायक का आहे? उत्तर. हे फक्त रक्त टाकणं नाही, तर संपूर्ण शक्तीचं संतुलन बिघडवण्याचं षडयंत्र आहे. महादेव बाबा हा शिवा शक्तीच्या तालावर नाचणारा माणूस असला तरी त्याची अंतर्यामी शक्ती अजब आहे. जर आदिशक्तीचं रक्त त्याच्या शरीरात गेलं, तर तो स्वतःच्या आत्म्याचं नियंत्रण गमावू शकतो आणि शिवा शक्तीच्या नात्यात शंकेची भिंत उभी राहील. पुढच्या भागात आपण बघू शकतो की बाबा आपल्या मनोबलाने त्या रक्ताच्या थेंबाला नष्ट करतो, पण त्याआधीच एक अनपेक्षित विश्वासघात मालिकेचं समीकरण पालटणार आहे. प्रश्न 2. चेटकोबाच्या गोड इशाऱ्यामुळे सगळं एवढं गंभीर का झालं आहे? उत्तर. चेटकोबा फक्त इशारे देत नाही, तो भविष्याचं चित्र दाखवतो. त्याचा इशारा म्हणजे आपत्तीचं निमंत्रण. जर दिलेलं काम 5 घटकांत पूर्ण झालं नाही, तर केवळ आदिशक्तीच नाही तर शिवा शक्तीचं आयुष्यही धोक्यात येणार. पुढच्या कथानकात चेटकोबाच्या एका चुकीमुळे महादेव बाबा स्वतःवर संशय घ्यायला लागणार आणि हा संशय त्याला अंधारयुगाच्या दारात नेऊ शकतो. प्रश्न 3. शिवा आणि शक्तीला महादेव बाबाचा खरा चेहरा अजूनही का कळलेला नाही? उत्तर. कारण महादेव बाबा हे फक्त देवळाचे साधू नाहीत, त्यांचं अंतर्यामी वर्चस्व इतकं गूढ आहे की सत्य समोर असूनही लोक त्यांच्याकडे डोळसपणे पाहू शकत नाहीत. पुढच्या भागात शक्तीच्या डोळ्यातील शंका वाढताना दिसेल, पण तिला शिवावरचा विश्वास तोडायला लागेल तेव्हाच खरी वादळ सुरू होतील. हा तणाव प्रेक्षकांना स्क्रीनवर खिळवून ठेवणार आहे. प्रश्न 4. गणपती आगमनाच्या दिवशी झालेलं मायावी रूप उघड होणं किती मोठं संकेत होतं? उत्तर. तो क्षण फक्त थरार नव्हता, तर भविष्यातील प्रलयाची पहिली घंटा होती. त्या दिवशी शिवाने ज्या राखेतून सत्य उचललं, त्यातून दिसतं की देवळातली प्रत्येक प्रतिकृती म्हणजे एक मायावी सापळा आहे. पुढे या राखेचाच वापर आदिशक्तीच्या रक्ताला रोखण्यासाठी होऊ शकतो, पण त्यासाठी शिवाला आपल्या जीवाचं मोठं बलिदान द्यावं लागणार आहे. प्रश्न 5. चेटकोबाला दिलेलं हे काम करायला ती व्यक्ती इतकी घाबरलेली का आहे? उत्तर. कारण हे काम केवळ धोकादायक नाही, तर आत्म्याला जाळणारं आहे. महादेव बाबासमोर हे काम करताना 5 घटकांत संपूर्ण सत्य लपवणं जवळपास अशक्य आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की त्या व्यक्तीच्या मनातील भीती महादेव बाबाला जाणवते आणि तो आपल्या अदृश्य शक्तीने तिचा खेळ उलटा करतो, पण त्या उलट्यात एक नवीन पात्र एंट्री मारतं, जे खेळ आणखीनच रंगलं बनवणार आहे. प्रश्न 6. महादेव बाबाला जर रक्ताचा थेंब लागलाच तर काय होऊ शकतं? उत्तर. तो क्षण मालिकेचा सर्वात धक्कादायक ट्विस्ट ठरेल. महादेव बाबाच्या शरीरात आदिशक्तीचं रक्त गेलं तर त्याचं अंतर्यामी सामर्थ्य विक्राळ रूप धारण करेल. तो स्वतःवरचं नियंत्रण हरवून आदिशक्तीचा कैदी बनू शकतो. पण इथेच खरी मजा आहे. कदाचित महादेव बाबा जाणूनबुजून हा खेळ खेळत आहे, आदिशक्तीला जाळ्यात ओढण्यासाठी.
प्रश्न 7. शिवा आणि शक्तीच्या नात्यात आता कोणता स्फोटक वळण येऊ शकतं? उत्तर. दोघांचं नातं आतापर्यंत प्रेम आणि विश्वासावर उभं होतं, पण महादेव बाबाशी जोडलेलं गुपित समोर आलं की शंकेची सावली या नात्याला गिळून टाकेल. पुढच्या काही भागात शक्तीला शिवाच्या निर्णयांवर राग येणार आणि हे वाद त्यांच्या प्रेमाला तडा देऊ शकतात. प्रेक्षकांसाठी हा भावनिक विस्फोट डोळे पाणावणारा ठरेल. प्रश्न 8. आदिशक्तीच्या मनात एवढं अंधारयुग का उभं राहिलं आहे? उत्तर. आदिशक्तीच्या जन्माची कहाणीच अंधारयुगाशी निगडीत आहे. तिचं रक्त म्हणजे शक्तीचं आणि विनाशाचं मिश्रण. ती ज्या वेदनेतून गेली आहे, त्याने तिच्या मनात सुडाची ज्वाला पेटली आहे. पुढच्या एपिसोडमध्ये तिच्या भूतकाळातील गुपित उघड होईल, जे प्रेक्षकांना तिच्या वेदनेशी जोडेल, पण तिलाच आणखीन धोकादायक बनवेल. प्रश्न 9. देवळातल्या स्फटिकाच्या प्रतिकृतीचं रहस्य अजून उलगडलं नाही, त्यामागचं गूढ काय असू शकतं? उत्तर. स्फटिकाची प्रतिकृती म्हणजे फक्त माया नाही, तर शक्तींच्या संग्रामाचं केंद्रबिंदू आहे. ती प्रतिकृती जिवंत आहे की मृत हे अजूनही गूढ आहे. भविष्यात तीच प्रतिकृती आदिशक्तीच्या रक्ताला शोषून घेऊ शकते, पण त्यासाठी शिवा आणि शक्तीला आपलं आयुष्य पणाला लावावं लागणार. हा ट्विस्ट प्रेक्षकांना अंगावर शहारे आणणारा आहे.